आता येणाऱ्या काळात औरंगाबादकरांना बुलेट ट्रेनने प्रवास करणे शक्य होणार आहे. देशभरात करण्यात आलेल्या बुलेट ट्रेन कॉरिडॉरच्या तपासणी अहवालात औरंगाबादला स्थान मिळाले आहे. नागपूर आणि मुंबई दरम्यान उभारण्यात येणाऱ्या बुलेट ट्रेन प्रकल्पात औरंगाबाद हे स्टेशन असणार आहे. सध्या रेल्वे लाईनच्या दुपदरीकरणासाठी आणि नव्या रेल्वे मार्गासाठी जुळणाऱ्या औरंगाबादतून आगामी काळात बुलेट ट्रेन धावू शकणार आहे, असे रेल्वे मंत्रालयाकडून स्थापन करण्यात आलेल्या हायस्पीड रेल्वे कॉर्पोरेशन वतीने देशातील विविध बुलेट ट्रेन कॉरिडॉरच्या फिजिबिलिटी तपासणी तपासण्यात आली. यापैकी दिल्ली आणि अमृतसर बुलेट ट्रेन कॉरिडॉरचा अंतिम अहवाल केंद्राला साद सादर करण्यात आला आहे, तर दिल्ली कोलकाता कॉरिडॉरचं काम सध्या सुरू आहे. देशभरात बुलेट ट्रेनचे जाळे उभारण्यात विविध कॉरिडॉरची व्यवहारार्थ तपासण्यात आली. या तपासणीदरम्यान तपासणी अहवाल फिजिबिलिटी रिपोर्ट तयार करण्यात आला असून यात औरंगाबादलाही स्थान मिळाले आहे. या हायस्पीड कॉरिडॉरच्या दिल्ली कोलकाता, दिल्ली मुंबई, मुंबई चेन्नई, मुंबई नागपूर, दिल्ली अमृतसर या मार्गाचा समावेश राहणार आहे. यापैकी दिल्ली कोलकाता कॉरिडॉरच्या प्रत्यक्ष कामाला दोन हजार एकवीसमध्ये सुरुवात करण्यात येणार असून त्यानंतर साधारण पंधरा ते वीस वर्षामध्ये या सगळ्या मार्गावरील प्रकल्प उभा प्रकल्पाचे पूर्ण काम होणार आहे. राज्याची राजधानी मुंबई आणि उपराजधानी असलेल्या नागपूर दरम्यान बुलेट ट्रेन उभारण्याचे प्रकल्प व्यवहारार्थ व्यवहारार्थ अहवालात सादर झाला आहे. त्यात औरंगाबादचा समावेश करण्यात आला आहे. या दोन शहरादरम्यान धावणाऱ्या बुलेट ट्रेनला औरंगाबादमध्ये थांबा देण्यात येणार आहे.